तोपर्यंतच माझ्या हातात धनुष्यबाण, अब्दुल सत्तारांचं मोठं वक्तव्य, म्हणाले मला पण पालकमंत्री व्हायचंय. मी विधानसभा निवडणुकीनंतर टोपी काढणार आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री eknathshinde यांचा माझ्यावर विश्वास असेल तोपर्यंत माझ्या हातात धनुष्यबाण असेल, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी केलं. जेव्हा ते म्हणतील तुम्ही माझ्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही त्या दिवशी आमचा करार संपेल, असंही सत्तार म्हणाले. एकनाथ शिंदेंचे 9 रत्न होते, त्यात एक कमी झाले आहे, आता 8 राहिलो, त्यात मी देखील आहे. एक रत्न आम्ही दिल्लीत पाठवल्याचं सत्तार म्हणाले. जेव्हा मुख्यमंत्री सांगतील तेव्हा पालकमंत्री होईन. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या वाट्याला छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आले आहे, त्यामुळे बाकीच्यांनी बोलू नये असा टोला सत्तारांनी नाव न घेता भाजपला लगावलाय. पण पालकमंत्री जिल्ह्याच्या व्यक्तीला द्यावे, मला पण पालकमंत्री होण्याची इच्छा आहे असं सत्तार यांनी म्हटलेलं आहे.
राज्य सरकारने.
हा, तर आणखी काही थोडीफार मदत करावी असं
मला असं वाटतंय का सरकार करेल अशी मला अपेक्षा आहे. शेवटी मी बँकेचा बी प्रतिनिधी आहे सरकारमध्ये, कॅबिनेट
सरकार म्हणजे तुम्हाला एकनाथ शिंदेकडून जास्त अपेक्षा आहे.
येस सर, नाही करा ना. आता 9 रत्न होते, एक कमी झाले, 8 रत्नामध्ये मी आहे.
एक रत्न दिल्लीला गेला का?
एक रत्न मी दिल्लीला पाठवलं.
दिल्लीला पाठवलं. मग कधी होता पालकमंत्री?
मला ज्या वेळेस मुख्यमंत्री सांगतील व्हा पालकमंत्री, तर कोण नाही म्हणणार, पण त्यांनी बोलायला पाहिजे.
कधी आहे पण
मालकाचा कोणी मालक नसतो.
असं नाही, असं कधी होईल?
मालक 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 मुख्यमंत्री महोदय आहे आणि ते ज्या वेळेस ठरवतील, ज्याला ठरवतील तोच होईल.
नाही.
रेस में कितने लोग हैं? रेस में कितने लोग हैं?
सर, पालकमंत्री पदासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांना काही विनवणी केलेली आहे का?
नाही नाही नाही, भेट तर आमची रोजच होते.
तुम्ही भेटला तसं कळालं नाही, खरं सांगा ना.
मी कॅबिनेटमध्ये, काल कॅबिनेट झाला आमचा, तर रोज भेट होते. पालकमंत्री म्हणून आज त्या विषयावर सर्वात पहिले आमची मागणी होती, कर्जमाफीच्या बद्दल काही निर्णय घेता येईल का, वीज बिलाच्या बाबतीत काही निर्णय घेता येईल का, आणि महिलांसाठी काही देता येईल का, युवांसाठी काही देता येईल का, अशा अनेक मागण्या होत्या. अनेक मागण्यामधून काही मागण्या सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्हींनी मंजूर केल्या आणि त्याचा
पण ते
नाही, बरोबर सर, तुम्ही बरोबर बगल देता त्या प्रश्नाला उत्तर
परिणाम
शंभूराज शंभूराज
तुमच्यासारखं बगल देणारा कोणी दिल दिल में क्या है?
अतुल सावे पण मागणी करतायत पालकमंत्री पदाची.
अतुल सावे करतायत
भाजप सुद्धा लॉबिंग करत आहे, भाजप सुद्धा लॉबिंग करत
मी मला मला एक
त्यांचा काही
आहे.
आणि दोन नावं पुढे
अधिकार आहे का या पदावरती, का मागू
मला
आले आहेत, शंभूराज देसाई आणि उदय सामंत सुद्धा होणार आहेत.
शकतात का?
और फील्डिंग कहाँ तक आई सर?
नाही, ऐका ना, ऐका ना, माझा स्पष्ट शब्द आहे का हा जो आहे हे सन्माननीय eknathshinde साहेबाच्या वाट्याला आलेला संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा आहे. दुसऱ्याची चर्चा करण्याची गरजच नाही. हमारे अंगना में तुम्हारा क्या काम है, सीधा सीधा है वो.
सही बात. क्या बात.
हमारा कोई भी होगा, 8 रत्न है अभी हम.
पण जिल्ह्यातच पालकमंत्री होईल एवढं तर सांग.
मला तर वाटतं का जिल्ह्याचाच करायला पाहिजे.
म्हणजे सत्तारा करायला पाहिजे.
सर, आपका हो गया सब.
अरे बात तो करने देते जाओ ना यार प्रॉपर.
बरोबर है की नहीं साहब? जब जब और कितने दिन बचे? 100 दिन.
100 दिन के
हा जो पालकमंत्री बी 100 दिवसाचा राहणार आहे. सरकारचा कार्यकाळ फक्त 100 दिवसाचा राहिलेला आहे. पुढच्यासाठी आम्ही पुन्हा येऊ.
पण मंत्रिमंडळ विस्तार झाला तर पुन्हा एक जण रेसमध्ये येईल ना पालकमंत्री.
हे पहा, रेसमध्ये कोणाला कोणाला <laughs> ऐका ना, कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे सर्व मुख्यमंत्री ठरवतात.
मंत्रिमंडळ विस्तार होईल का 100 दिवसासाठी? तर ते प्रवक्ता म्हणून
पण विस्ताराची शक्यता वाटते का तुम्हाला?
आणि मला ते बी मुख्यमंत्रीच ठरवतात. <laughs> तर मला
नाही, तुम्हाला ते जे व्हायचं ते होईल, पण तुम्हाला होण्याची इच्छा आहे.
नाही, पण आपल्या इकडे कोट शिवून बसलेले काही लोक आहेत ना.
कशी इच्छा राहणार नाही?
हा ना.
अरे बाबा, कधी असतं तर मी
इच्छा सगळी. बाहेर क्या ना.
हा यार, इच्छा कशी राहणार?
आता तुम्ही तुमची सत्तार
रहने तो.
मला आता पालकमंत्री होण्याची बी इच्छा नाही राहणार.
साहेब,
कसा पालकमंत्री?
सत्तार साहेब.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.